राज्य असो का विदेश, प्रत्येक घटना पोहोचवणार आम्ही तुमच्यापर्यंत. क्राइम, भ्रष्टाचार, अपराध विरुद्ध विशेष लढा. आज ही हमारे सभी प्लेटफॉर्म को सब्सक्राइब, लाइक और शेयर करें. आपके जिले के प्रतिनिधि बनने के लिए हमें संपर्क करें. क्राइम न्यूज अपडेट के लिए यूट्यूब पर जाए, eight zero five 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 eight three eight five search करें, सब्सक्राइब करें, लाइक करें और बेल आइकन की घंटी बजाना ना भूलें.
सरपंच संतोष देशमुखांचं ज्या गाडीत अपहरण झालं त्या गाडीचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. ती काळ्या रंगाची गाडीही आता पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधूनही अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेत. घटना घडली त्या दिवशी संतोष देशमुखांचे जे चालक होते त्यांनीही सगळा घटनाक्रम सांगून धक्कादायक गौप्यस्फोट केलेत. नऊ डिसेंबरला अपहरण आणि खून झालेल्या या प्रकरणात आतापर्यंत अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेत. पोलिसांनी या प्रकरणात नेमकं काय आवाहन केलं आणि सरपंच हत्येचा तपास नेमका कुठवर पोहोचला या सगळ्या मुद्द्यांची ए टू झेड स्टोरी या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. संतोष देशमुखांचं ज्या गाडीत अपहरण झालं ती गाडी सीसीटीव्हीत कैद झाली आहे. ही पांढरी कार संतोष देशमुखांची आहे. त्यांच्या अगदी मागे ही काळ्या रंगाची कार पहा. ही कार संतोष देशमुखांच्या गाडीचा पाठलाग करताना दिसते. संतोष देशमुखांची गाडी डोणगाव टोलनाक्याजवळ पोहोचली. तिथंच काळ्या गाडीतून आलेल्या आरोपींनी संतोष देशमुखांचं अपहरण केल्याचं बोललं जातंय. डोणगाव टोलनाक्याजवळ आरोपींनी संतोष देशमुखांचं अपहरण कसं केलं याबाबत संतोष देशमुखांच्या गाडीचे चालक शिवराज देशमुख यांनी एका माध्यमाला प्रतिक्रिया देताना सांगितलंय की आम्ही केजकडून मस्साजोगकडे येत होतो. डोणगाव जवळ टोलनाका आहे. तिथं पुढून एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आली मेन टोलनाक्यामध्ये आणि तिनं पुढून आडवी लावली आम्हाला. त्या लाईनमध्ये दुसरी गाडी बसत नव्हती. आमची गाडी लॉक होती आणि त्यांनी दगड घातला गाडीच्या काचावर. सेंटर लॉक खोललं. सहा जण होते, इतर काही मागे होते. मागचे काही दिसले नाही, पण मला त्यांना उचलायचं नव्हतं. त्यांना फक्त संतोष देशमुखांनाच उचलायचं होतं. त्यांनी माझं सेंटर लॉक दगड घालून खोललं. मला एक जणाने धरलं आणि संतोष देशमुखांना पाच सेकंदातच उचलून नेलं. तिथंच त्यांनी देशमुखांना थोडी हाणामारी केली. पाच सेकंदात काळ्या स्कॉर्पिओत त्यांना उचलून नेलं. गाडीत टाकताना सरपंच शुद्धीत होते.
संतोष देशमुखांचं ज्या गाडीत अपहरण झालं ती गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. एम एच चौवेचाळीस झेड त्र्याण्णव तेहतीस असा या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओचा नंबर आहे. याच गाडीतून आरोपींनी संतोष देशमुखांचं अपहरण केल्याचं बोललं जातंय. दरम्यान संतोष देशमुखांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्येही अनेक धक्कादायक खुलासे झालेत. आरोपींनी संतोष देशमुखांच्या डोळ्यांवर, मानेवर, छातीवर आणि डोक्यावर तारेने वार केल्याचं समोर आलंय.
वाईट एवढं वाटतंय की असं नाहीच व्हायला पाहिजे यार. इतकं मग त्याला त्याचे फार डोळे काढून मारलं यार, काय केलं होतं त्याचं एवढं, म्हणजे एवढी वाईट क्रूर हत्या केली. ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखादं फटका मारला आणि जीव गेला असं नाही झालं. त्याच्यामुळं हा सगळं एकदम निंदनीय प्रकार आहे. त्याची निंदा तर करणं त्याच्यापेक्षा पलीकडची घटना आहे. आणि ह्याला जर कोणी राजकारण म्हणत असेल तर नको ही सगळं.
घटनेचे सगळे धागेदोरे उलगडत पोलिसांनीही मोठी कारवाई केली आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी प्रतीक घुलेला रांजण गावातून अटक केली आहे. त्याचबरोबर जयराम चाटे आणि महेश केदार यांनाही पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. उर्वरित सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे या फरार आरोपींच्या शोधात पोलिसांची दोन पथके रवाना झाली आहेत. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये असं आवाहन करत पोलिसांनी सगळ्या आरोपींना अटक करण्याचं आश्वासन दिलंय.